मराठी पत्रकार संघ त्यांचं दशरथ बाबा हॉस्पिटलच्या वतीने खूप खूप स्वागत आहे. त्यासोबतच पत्रकार संघ भोकरदनचे अध्यक्ष अमरसिंग सांगळे, त्यासोबतच पत्रकार संघ भोकरदनचे सेक्रेटरी सचिव सन्मान्य सांगू मांडगे, चिरंजीव केदार, श्यामकिशोर जोगदंड, कुमार राजपूत साहेब यांनी जी सूचना केली की हॉस्पिटल हे ट्रस्ट आहे आणि ट्रस्ट जसं की आपण हेडगेवारला जातो किंवा MGMला जातो, त्याचे दर हे शासनाच्या नियमानुसार असतात आणि शासनाच्या सर्व सवलती, सोयीसुविधा, ज्या स्कीम असतात, ज्या शासन ज्या
bhokardan शहरात आज दिनांक 9 मार्च रोजी माननीय रावसाहेब पाटील दानवे यांच्या हस्ते दशरथबाबा चॅरिटेबल मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे भव्य असे उद्घाटन करण्यात आले आहे. यावेळेस मोठ्या प्रमाणात नागरिकांची उपस्थिती होती. या हॉस्पिटलमुळे अनेक गरजवंत रुग्णांना मोठा फायदा होणार आहे, असा रावसाहेब पाटील दानवे यावेळी म्हणाले. यावेळी आमदार संतोष दानवे तसेच सौ निर्मलाताई दानवे, आशाताई पांडे व चॅरिटेबलचे सर्व पदाधिकारी, अधिकारी मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होते. bhokardan शहरातील मार्केट कमिटीमध्ये दशरथ बाबा हॉस्पिटलचे मोठ्या थाटात आज माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या हस्ते भव्य असे उद्घाटन करण्यात आलेले आहे. आपण पाहू शकतात, bhokardan शहरातील गरजवंत रुग्णांना याचा मोठा फायदा होणार आहे, असे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांनी सांगितले आहे. आपण पाहू शकतात, bhokardan शहरातील मार्केट कमिटीमध्ये दशरथ बाबा चॅरिटेबल मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे भव्य असे उद्घाटन आज दिनांक 9 मार्च रविवार रोजी माननीय रावसाहेब पाटील दानवे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळेस आमदार संतोष पाटील दानवे तसेच भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, अधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होते.